नमस्कार मित्रांनो, BB Decoder चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. बिग बॉस मराठीच्या आजच्या भागामध्ये आपल्याला भाऊचा धक्का पाहायला मिळाला, तसेच उद्याच्या भागात देखील आपल्याला भाऊचा धक्का पाहायला मिळणार आहे आणि त्याबद्दलच सविस्तर माहिती आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. त्याआधी एक छोटंसं आवाहन आहे, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, उद्याच्या भागामध्ये आपल्याला भाऊच्या धक्क्यावरती akshay kumar सर पाहायला मिळणार आहेत. त्यांच्यासोबतच बाकी अनेक कलाकार देखील आपल्याला पाहायला मिळणार आहेत. अक्षय सर आल्या आल्या वर्षाताई आणि suraj chavan यांच्याशी संवाद साधताना दिसत आहेत. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार ते त्यांच्या मूव्हीचं किंवा वेबसिरीजचं प्रमोशन करण्यासाठी येणार आहेत आणि रितेश सरांमुळे पहिल्यांदाच बॉलिवूडचा स्टार मराठी बिग बॉसमध्ये येणार आहे, त्यामुळं प्रेक्षकांमध्ये खूप उत्सुकतेचं वातावरण आहे. तर या सगळ्यावरती तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच सांगा. मित्रांनो, आम्ही आमच्या चॅनलवरती बिग बॉस मराठीच्या सर्व अपडेट्स सर्वांच्या आधी देत असतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.